नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज केलेला आहे पुरणपोळीचा बेत, कारण आज शुभम भाऊंच्या लग्नाचा गोंधळ आहे. गोंधळासाठी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवायची आहे आणि इथे पुरणपोळी बनवायचं काम वहिनींचं चालू आहे. मस्तपैकी असं इथे पुरणसुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. मैद्याची अशी पातळ पारी करून घेतलेली आहे, त्यामध्ये भरभरून एकदम असं पुरण भरून घेतलेलं आहे त्यांनी, कारण त्यांची पुरणपोळी म्हणजे खूप छान असते, एकदम पुरण त्यात भरलेला असतो. आणि इथे मस्तपैकी असा पुरणपोळीचा गोळासुद्धा त्यांनी तयार करून घेतलेला आहे. आणि त्या आपण पीठ लावून बनवतो पुरणपोळी, तशी पुरणपोळी न बनवता त्या तेलावरची पुरणपोळी बनवत होत्या. मस्तपैकी त्याला तेल पोळीसुद्धा म्हटलं जातं. आजूबाजूला दोन्ही साईडला प्लास्टिक ठेवायचं आणि त्यावर मस्तपैकी अशी पोळी लाटून घ्यायची. तर त्यांचं पोळी लाटण्याचंच काम चालू होतं, तेल पोळी, कारण ती लाटताना खूप पातळ हाताने लाटावी लागते. आणि इथे त्यांची आता तेल पोळीसुद्धा चालू आहे. आणि इकडे मैदासुद्धा मस्तपैकी असं एकदम पातळ भिजवून घेतलेला, एकदम पातळ असा. आणि इथे आपली तेल पोळीसुद्धा तयार झालेली आहे, ती तव्यामध्ये टाकून घेतलेली आहे, कारण तेल पोळी एकदम मोठीसुद्धा करत नाही, ती मीडियममध्येच केली जाते. आणि मस्तपैकी अशी तेल पोळीसुद्धा आपली टम्म फुगलेली आहे पुरणपोळी. आता ती आपण मस्तपैकी दोन्ही साईडून अलटीपलटी करून घेऊयात. बाहेर तुम्हाला गोंधळाचा आवाज तरी येत असेलच. आता इथे दुसरी पोळीसुद्धा करण्याचं काम चालू आहे, कारण आपल्याला नैवेद्यासाठी पाच पोळ्या तर पहिल्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथे एक पोळी तर आपली झालेली आहे, मस्तपैकी अशी पोळी टम्म फुगलेली आहे. आता त्यावर आपण दोन्ही साईडून साजूक तूप घेणार आहोत, कारण पुरणपोळीसोबत साजूक तूप असल्यावर पोळीसुद्धा खूप छान लागते आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पीसुद्धा होते, मऊ लुसलुशीत. दोन्ही साईडून तर आपण इथे साजूक तूप लावून घेतलेला आहे. आपण आता ही पोळी आहे ना ती काढून घेऊयात मस्तपैकी. आणि इकडे आता बाहेर गोंधळी आलेले आहेत आणि गोंधळ चालू आहे, दिवटीवर तेल ओढण्याचं काम चालू आहे. आणि हे नवीन नवरा नवरी आहेत, म्हणजे जोडपं आहे नवीन, शुभम भाऊ आणि भावना. मस्तपैकी असं इथे यांचं लग्नाचा गोंधळ चालू आहे आणि पावसाचं वातावरणसुद्धा आहे, थोडंफार पाऊससुद्धा रिमझिम रिमझिम चालू आहे. आमच्या कोकणामध्ये कशा प्रकारे गोंधळ केला जातो लग्नाचा ते सुद्धा तुम्ही मस्तपैकी पाहून घ्या.
तुळजापूर भवानी आई गोंधळाये, कोल्हापूर लक्ष्मी आई गोंधळाये, महावर रेणुका गोंधळाये, वणीच्या ग सप्तशृंगी गोंधळाये, साताऱ्याच्या मंगळाई गोंधळाये, हिंगळ्यात भवानी गोंधळाये, सात्या अंबाबाई गोंधळाये. तुझा गोंधळ वाढीला गोंधळाये भोळ्या भक्ताच्या दारात गोंधळाये काशी विश्वेश्वरा गोंधळाये.
आता आपण इथे कांद्यावरची मिरची करणार आहोत. इथे कांदा भरपूर सारा कापून घेतलेला आहे. असा कांद्यावरची मिरची करताना असा उभाटा आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. इथे थोडाफार खोबरासुद्धा घ्यायचा आहे आपल्याला त्यामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे मिरचीचा जो काही तिखटपणा असतो तो थोडाफार कमी होतो, त्यासाठी इथे खोबरा घेतलेला आहे. इथे आपल्या सर्व पुरणपोळ्यासुद्धा मस्तपैकी अशा करून झालेल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत अशा तेलावरच्या पुरणपोळ्या तयार आहेत. इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला आता तेल घ्यायचं आहे. आपल्याला इथे तीन ते चार चमचे होईल इतकं तेल घ्यायचं आहे, कारण आपल्याला मिरची तेलावरतीच करायची आहे. त्यामुळे इथे आपण तीन ते चार चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे लहान हिंग घ्यायचं आहे. इथे आपण हिंग घेतलेलं आहे. हिंग चांगलं तेलामध्ये तडतडलेलं आहे. हिंग चांगलं तेलामध्ये तडतडलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो सुद्धा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मिरची करताना जर मिरची जास्त तिखट असेल तर कांद्याचं प्रमाणसुद्धा जास्तीचं घ्या. इथे आपण आता तेलामध्ये कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये आता मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी त्यामध्ये तुम्ही मीठ टाकलात तरीसुद्धा चालेल. मीठ टाकल्यामुळे कांदा आपला लगेच शिजतो. कांदा शिजवताना आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे, कारण आपण इथे तेल पण घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. कारण मीठ टाकल्यानंतर आपला कांदा खाली करपतसुद्धा नाही आणि लगेच शिजतो. इथे पुरणपोळीसुद्धा अजून बाकी आहेत, त्यासुद्धा चालू आहेत एकाकडे, आणि एकीकडे इकडे आपला कांदा मिरची करण्याची रेसिपीसुद्धा चालू आहे. त्यामुळे आता परत एकदा आपण कांदा चांगला अलटीपलटी करून घेऊयात. कांदा आपल्याला जास्तीत जास्त शिजवून घ्यायचा आहे, अजिबात असं कच्चा कांदा ठेवायचा नाही. जेवढा कांदा नरम होतो ना तेवढी आपली मिरची खूप छान लागते. कांद्यामध्येच आपण इथे लसूण घेतलेला आहे बारीक ठेचलेला. आता लसूणसुद्धा आपण कांद्यासोबतच चांगला अलटीपलटी करून शिजवून घेऊयात, म्हणजे मस्तपैकी असा लसणाचीसुद्धा टेस्ट आपल्या कांद्यामध्ये मिक्स होऊन जाईल. इथे आपला आता कांदा आणि लसूण आपल्याला शिजत ठेवायचा आहे. यामध्ये आपण आता घेणार आहोत एक ते दीड चमचा हळद. इथे आपण हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कांदा बनवताना म्हणजे मिरचीवरचा कांदा बनवताना म्हणजे जी तिखट मिरची असते जी लग्न कार्यामध्ये कोकणात प्रामुख्याने म्हणजे आमच्या अलिबागमध्ये तर प्रामुख्याने लग्नामध्ये हळदीमध्ये मिरची असतेच कांद्यामधली. तर आता इथे आपला कांदासुद्धा शिजलेला आहे आणि इथे आपण तिखटवाली मिरची घेतली त्यामुळे कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आता आपल्याला मिरचीसुद्धा कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे मस्तपैकी अशी.
मिरची करताना त्यामध्ये आपण लिंब पिळला ना जास्त लिंब की पूर्णपणे मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि एकदम छान अशी कांद्यावरची मिरची लागते आणि खूप छान असते. इकडे तर प्रामुख्याने ती बनवलीच जाते. त्या आज गोंधळ आहे आणि गोंधळ असल्यामुळे डाळ भातचं जेवण आहे आज, त्यामुळे त्याच्यासोबत मिरची तर पाहिजेच. आता आपण इथे मिरची कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, त्यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊया. बाहेर गोंधळ चालू आहे आणि प्रत्येकाच्या हातात म्हणजे पाच जणांच्या हातात इथे पेट्या वाती दिलेल्या आहेत. ते पाच जण म्हणजे पाच पांडव आहेत आणि ते गोंधळ जिथे चालू आहे तिच्या भोवताली पाच फेऱ्या मारत आहेत. आणि बाकीचं पुढचं जे काही गोंधळ आहे ते तुम्ही ऐकूनच घ्या, कारण गोंधळ म्हटल्यावर एवढी खूप मजा येते, कारण ते ऐकायलाच खूप भारी वाटतं. त्यामुळे आता तुम्हीसुद्धा हे पुढचं गोंधळ ऐकून घ्या.
काकडा पाजळीला काकडा पाजळला गोंधळ गाईला
काकडा पाजळा गोंधळ गाईला.
आग शंभर वाजला देवी तुझा काकडा पाजळला शंभर वाजला भवानी आई काकडा पाजळला.
काकडा पाजळीला अंबा तुझा गोंधळ गाईला. काकडा पाजळीला आंबा तुझा गोंधळ गाईला.
आ काकडा पाजळला तुळजापुरामध्ये
काकडा पाजळा ग तुळजापुरामध्ये,
आय अंबाबाईच्या ग मंदिरामध्ये
अंबाबाईचा ग मंदिरामध्ये.
आग शंभर वाजला भवानी आई काकडा पाजळला अग शंभर वाजला अंबा तुझा उदे उदे बोला.
काकडा पाजळीला आंबा तुझा गोंधळ गाईला. काकडा पाजळीला देवी तुझा गोंधळ गाईला.
आ काकडा पाजळला महाडगडावरी
युट्यूबला टाकणार आहे.
काकडा पाजळा ग मांडरगडामध्ये,
आ काळूबाईच्या ग मंदिरामध्ये
काळूबाईचा ग मंदिरामध्ये.
अगं सांग भला तुला काळूबाई काकडा पाजळला सांग भला तुला देवी तुझा काकडा पाजळला.
युट्यूबला टाकणार आहे. युट्यूबला टाकणार आहे.
काकडा पाजळीला आंबा तुझा ग गोंधळ गाईला. काकडा पाजळीला देवी तुझा गोंधळ गाईला.
आ काकड पादळाला काशीपुरी मध्ये,
काकडा पादळा ग काशीपुरी मध्ये
आ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये
भैरवनाथाच्या ग मंदिरामध्ये
अरे नवर वाजला नाता तुला गुलाल उधळीला. अरे नवर वाजला नाता तुला गुलाल उधळीला.
आ काकडा पादळीला आम्हा तुझा गोंधळ गाईला. काकडा पादळीला आम्हा तुझा गोंधळ गाईला.
आ काकड पादळाला जेजूरगडावरी,
काकडा पादळा ग जेजूरगडापदी.
आ खंडेरायाच्या मंदिरामध्ये. नाही मोठी मोठी बरं का?
थोडं हा
हे बरं का कोण आहे माहिती का?
ही देवाचे कोण आहे?
हे भोळे भक्त, हे पाची पांडव आहेत. ती सतयुगामध्ये पाची पांडवांनी काकडा पाजाळला होता.
बरोबर आहे. आता हे कलियुगातले पाच पांडव आहे बाबा.
हा पांडव म्हणावं, त्यांना मानपण दिला पाहिजे,
मानपण द्या, त्यांची नावं सांगून द्या.
त्यांची नावं सांगितली पाहिजे.
हो,
बरं का? हे सगळ्यात मोठे पांडव खाली करा.
मोठे पांडव कोण आहे?
ह्यांचं नाव काय माहिती का?
हा,
ह्यांचं नाव धर्मराज
धर्मराजाने सांगायचं, सर्वजण भावाने ऐकायचं असं पूर्वीच्या राजामध्ये होतं बाबा.
होत. हे दोन नंबरच्या देवाचं नाव काय आहे?
काय आहे?
हे भीमदादा.
भीमदादा म्हणावं त्यांची कथा कुठं आहे?
त्यांची गदा आता लंडनला पॉलिशला पाठवली.
जवळच पाठवली आहे.
बरं का?
तीन नंबरच्या देवाचं नाव काय आहे?
तीन नंबरच्या देवबा कोण माहिती का?
कोण आहे?
हे पाचवीर अर्जुन,
अर्जुन म्हणावं त्यांचा बाण कुठं आहे?
त्यांचा खाडीमध्ये भिजत ठेवलाय.
काय?
हो.
चार नंबरचे
चौथ्या नंबरच्या देवाचं नाव काय आहे?
काय आहे?
हे साधेन भोळे,
साधा आणि भोळा, त्याचं गाव केलं गोळा.
त्यांनी गाव केलं गोळा. ह्यांचं नाव काय माहिती का?
काय आहे?
ह्यांचं नाव सदैव.
त्यांच्याकडे काय काम होतं?
ह्यांच्याकडे चारी भावाचं घोडं सांभाळायचं काम होतं.
आता किती सांभाळायचं गोळा आहे का आता बघायला?
पाचव्या नंबरचा देव म्हणजे बाबा कसा चिकना चौथा आहे का नाही?
सगळ्यात चिकना खुसखुशीत घ्या, बरोबर आहे.
त्यांचं नाव काय आहे?
काय आहे?
ह्यांचं नाव नकुल दादा आहे का नाही?
गोकुळ दादा आहे, बरोबर आहे.
चला ठीक आहे.
पाच जणांना काय सांगलं बाबा? देवाला जायचं हळदी कुंकू
हळदी कुंकू देवाला व्हा, नमस्कार करा, ड्युटीवरती एक एक चमचा तेल घाला. चला, आणि किसा फाडून तुमच्यातलं दक्षिण ओढून ठेवा, ठेवायचं असलं ठेवा.
आणि किसा फाडा बाबा,
हो, मोकळं काय
मोकळं जायचं नाही. राजाने काहीतरी दक्षिणा ठेवायची, मोकळं जायचं नाही.
बघा.
हा,
म्हणून पांचन गोंधळी पांचन काकड्या रंगाचा रंग भगवंताला भोळ्या भक्ताला देव प्रसन्न झाला. रीतीचं कार्य सिद्धिराचा नि आ हे काय समोर ठेवायची बरं का, काय तुमच्या इच्छेने ठेवायची. म्हणून तुळजापूरची भवानी माता ह्या भोळ्या भक्ताचा भावनित्य गोंधळा तरी कशी आली?
कशी आली?
वारा आला, मंगळवार गेला लांबा, निघाली जोग उद गांबा उद उद गांबा उद आंबाचा दिवा लागला छप्पती.
लक्ष्मीला शिकीर मला लगत रे उठल लक्ष्मीला.
आग उद गांबा उद उदे गांबा उदे आंबाचा दिवा लागला चंद. आग उद गांबा उद उद गांबा उद.
इथे आता गोंधळ तर झालेला आहे आणि आता इथे नवऱ्याच्या आईला पूर्ण वरती म्हणजे केस वगैरे सोडून उभं करतात, वरती मडका देतात, म्हणजे मडका अर्धा फोडून देतात आणि त्याच्यावरती अशी ज्वाल पेटत असते आणि जी आपली ही हळदीची जी ओढणी असते ती नवरदेवाच्या अंगावर दिली जाते, ती घेतलेली आहे आणि ती आईच्या अंगावरून घ्यायला सांगतात आणि त्यामध्ये पाच घरं मागण्यासाठी पाठवतात. म्हणजे पाच घरामध्ये जाऊन त्यांच्याकडून धान्य घेऊन यायचं, म्हणजे ते लोकं देतात आपल्याला ओटीमध्ये. तर आता आईंनीसुद्धा डोक्यावरती मडकं घेतलेलं आहे, मडक्यामध्ये ज्वाल पेटत आहे आणि तोंडामध्ये काहीतरी काठी देतात ठेवायला, ती काठी जेणेकरून आपण तोंडाने बोलू नये पाच घरांमध्ये जाऊ तेव्हा. त्यामुळे आता इथे आम्ही पाच घरांमध्ये जाण्यासाठी निघालेलो आहोत. एक गोंधळ म्हटला ना लग्नाचा की तो वेगळाच अनुभव असतो, कारण ते खूप छान असतं आणि वाजवणारेसुद्धा खूप छान वाजवतात, कारण गोंधळी पूर्णपणे आपल्या देव देवदेवतांना सर्व बोलवलं जातं गोंधळाला आणि खूप मस्त वाटतं. तर आता आम्ही इथे पहिल्या घरात आलेलो आहोत अन्नधान्य घेण्यासाठी. शुभम भाऊंच्या लग्नाचा जागरण गोंधळ खूप छान प्रकारे झालेला आहे. आता आम्ही बाकीच्या घरांमध्ये सुद्धा जातोय आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर कसा झाला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आम्ही इथे.